Good morning friends, आजचा दिवस तुमचा मंगलमय जाओ. आपण पण उठलोय, थोडा वेळ झाला बसलेलो. आता म्हणलं सुरुवात कामाला जायची आहे, नवीन नवीन वस्तू कॅचअप करायच्या आहेत. कालचा बर्थडे वगैरे तुम्ही पाहिला, कसा वाटला? आणि त्या नवीन शूटची पण एडिटिंग चालू आहे. खूप रात्री लेट होतो एडिटिंगला, पण असं प्रयत्न केला पाहिजे. आज काय आम्हाला रात्री खूप उशीर आहे, म्हणजे ब्लॉग मस्त चालेल रात्रीपर्यंत. खूप चांगल्या चांगल्या गोष्टी एक्सप्लोर होतील आज. जसे त्या दिवशी मी ऍक्टर्स दाखवले, कालच्या ह्याच्यात काय दाखवता आलं नाही. बघूया, प्रयत्न करूया अजून काय काय. तर भेटूया. आज काय मीरा रोड वरून आहे, पण मीरा रोडवरून प्रवास होईल. तर चला सुरुवात करूया ब्लॉगची. रामकृष्ण हरी. तर फ्रेंड, झाली आपले पाया बिया पडून फ्रेश होऊन झालो आपण. त्यांना आज मीरा रोडला आहे आणि आता निघायचं आहे दुपारच्यासाठी कामाला. This is a breakfast. काय सध्या इडली चालू आहे, इडली खाणे का आणि काम पे पळणे का. एक नंबर इडली आहे. तेव्हा टिटूचा पण स्नॅक्स पडलाय तिथे, पण ते त्या पायातच येतोय आमच्या. बाहेर मस्त ऊन आहे. मी नाश्ता आवरून पटापट तुम्हाला काहीतरी दाखवण्यासाठी प्रयत्न करतो, तुम्ही नाश्ता करून घ्या. तर आपण निघालोय आता कामाला. खूप उशीर झाला आता, रिक्षा वगैरे म्हणजे खूप उशीर नाही झाला, सॉरी, खूप उशिरा जातोय, कारण टाइम 3चा आहे. आता हे बघूया कार्टून कोण वरून आहेत काय, कोणी नाही, आपल्या कामात मग्न आहे. स्टेशन काय माहिती रिक्षाचे काय बोंबा बोंब आहे आज, कारण CNG नव्हता 2 दिवस, रिक्षाचे प्रॉब्लेम होते. बघूया इथून भेटते ताबडतोब, काय प्रॉब्लेम नाही. बघा कसा मस्त आम्ही जेव्हा बुक केलं तेव्हा इथं काहीच नव्हतं. आता असं झालंय काय सांगू. जमिनीची व्हॅल्यू वाढत असते हो, इन्व्हेस्ट चांगली आहे ती, त्यामुळे ठीक आहे. चला बघूया स्टेशन. ते असे रिक्षावाले आहेत तिथले. चला पुढे बघू. मित्रांनो बघा मीरा रोड स्टेशन. आधी इथपर्यंत रिक्षा होत्या, आता हे सगळं मोकळं झालं, इथे हे बनवलंय हे मस्त.
जे रणभूमीवरती वीरगती घेतात त्यांना हे कौस्तुभ राणे जे होते ते जेव्हा शहीद झाले त्यांच्या स्मरणार्थ हे बनवलेलं. असं शहीदांना आपण आठवण केली पाहिजे. ते बघा, I love Mira road, खूप छान वाटतं इथे आता. चला, लेट झाला आपण. आपला अँगल लागलेला आहे, कारण नंतर मग गाडी चालवताना होत नाही सारखं सारखं करायला. तर मित्रांनो, काल खूप धावपळ अशी तशी आहे, पण आज रात्री खूप लेट होणार आहे. आज आपण मुंबईचे मोठ्या मोठ्या कमर्शियल्स ऑफिसेस वगैरे आहे तिकडे आज जायचं आहे आणि संध्याकाळी वेळही होईल. ते आपल्याला ना एक लॉकिंगवाला स्टँड घ्यायला पाहिजे. सर, खूपच लवकर आपली छोटीशी स्क्रिप्टेडवाली व्हिडिओ, चांगला एक इमो काय म्हणतात, हा इमोशन चांगल्या थॉट्स आहेत त्यात, चांगला असा आपला तो व्हिडिओ उद्या परवाच आमची आशा आहे. तो आम्हाला आज हे करायचा होता, अपलोड करायचा होता, पण काय आज म्हणजे माझी शूट एक दिवस आधी असते, म्हणजे बुधवारी. हा तुम्ही बघाल व्हिडिओ उद्या गुरुवारी. आम्हाला बुधवारीच हा करायचा होता अपलोड, पण काही कारणास्तव काही थोडंसं ग्लिचिंग वगैरे होतं त्याच्यात आणि ते सगळे चेंजेस वगैरे करून अपडेट करायला थोडा वेळ लागला. त्यामुळे व्हिडिओ हा उद्या गुरुवार, माऊलींचा वार, बाबांचा वार, स्वामींचा वार, गुरुवर्यांचा वार असतो गुरुवार, त्या दिवशी आपला व्हिडिओ अपलोड होईल. तुम्ही भरभरून प्रेम द्या, म्हणजे आम्हाला असं अजून नवीन काही काही ऑडियन्ससाठी करता येईल. आपला व्हिडिओ दोन्ही जागी जाणार आहे, इन्स्टा, यूट्यूब, फेसबुक तिन्ही चॅनल्सवर आपल्या जाणार आहे. तिन्ही जागी जाऊन प्रेम द्या, तुमचा पाठिंबा द्या.
तेव्हाच अजून असं नवीन नवीन काही तुमच्या मनातल्या आयडिया असतील, कॉन्सेप्ट्स असतील की असं केलं पाहिजे, किंवा काही तुमचे विचार असतील जे तुम्ही टाकायला घाबरता किंवा तुमच्याकडे तसा वेळ नसेल, ते आम्हाला पाठवा. खरंच ते चांगलं असेल तर आम्ही ते तुमचं स्वप्न आम्ही पूर्ण करू आमच्या माध्यमातून. कारण तुम्ही आमच्या एका आपल्या Zhaakas S.P family YouTube फॅमिलीचे मेंबर आहात आणि माझे सर्व सबस्क्रायबर हे माझ्यासाठी एक माझ्यासाठी माझी पॉझिटिव्ह एनर्जी, एक माझी हिंमत, माझी ताकद, माझं मनोबळ वाढवणारी ही फॅमिली आहे. आज 527 झाले, हरकत नाही, कमी आहेत, हळूहळू जोडू. काय आपल्याला लय लवकर चंद्रावर जायचं नाहीये, हळूहळू फॅमिली बनवू आपली. पण जी बनवू ती अशी कट्टर बनवू ना, ते खरंच. आज जी पण फॅमिली आहे ना 527, मग सगळ्यांना सलाम. मी लाईव्ह आलो तेव्हा पण म्हटलं तुमच्या सर्वांच्या चरणावर मी नतमस्तक आहे, कारण तुम्ही तुमचा बहुमूल्य वेळ आणि एवढ्या लाखोंचे क्रिएटर असताना सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला ॲक्सेप्ट करून जे प्रेम दिलं, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं म्हणजे मित्रांनो हे खूप मोठं प्रेमच झालं. कारण तुमच्या एका सबस्क्रायबरनी जर माणूस 9999 असेल किंवा फक्त 999 असेल, एकामुळे त्याचं मॉनिटाईज थांबतं, कळलं? त्यामुळे जुडलेला एक एक माणूस हा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण सुरू केलेला हा नवीन प्रवास मला खूप लांबपर्यंत न्यायचा आहे. विजन मोठं आहे, पण ते हळूहळू सांगत जायचं, कारण एकदम सांगितलं तर पिक्चरची स्टोरीचा पूर्ण एकदम सारांश कळला तर बघायला अर्थ राहत नाही हो. तसं आपण हळूहळू हळू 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 आनंद घेऊ. तुम्ही आहात, बघूया. 2 दिवस ट्रॅफिक नव्हतं मुंबईत जरा पण, खरंच. मुंबईत म्हणजे बँड्राच्या या बाजूला कारण त्या बाजूला पण बँड्राच्या म्हटलं तर, कारण हे जे आपले बिचारे चालक आहेत, हे रिक्षा चालक, टॅक्सी चालक, हे CNGवर चालतात आणि 2 दिवस गेले CNGच नव्हती, बिचाऱ्यांचे खूप खूप नुकसान झालं. कारण त्यांचंही हातावरचं पोट आहे. रिक्षाचा टायर फिरेल तर बिचाऱ्यांच्या घरचं चाक चालेल ना. कुणाची शिफ्ट्स असेल, कुणाचं EMI आहे, कुणाचं काय प्लॅनिंग असतील. 2 दिवसाचं नुकसान म्हणजे मोठा झाला हो गाडीचा नुकसान. चालतंय, चढ उतार हा असावा जीवनात, जसा आमच्या आला येतोय आहे, ठीक आहे, पण करायचं, कारण त्याशिवाय सगळंच भेटलं, सगळंच ज्याच्याकडे असलं तर कसं होणार ना. थोडं तरी जीवनामध्ये टेन्शन असलं पाहिजे. जगायचा तोच तर आनंद आहे. आनंद म्हणजे काय मित्रांनो, या विषयावर बोलूया आज. आनंद म्हणजे काय? पैसा, पाणी, कपडे, लत्ता, जे पाहिजे त्या वस्तू भेटल्या तो आनंद. तसं नाही ना, त्या वस्तू या विकतचं प्रेम आहे. आनंद कशाला म्हणतात? ज्या गोष्टीत तुमच्या मनाला भरून येतं, ज्या गोष्टी अनपेक्षित असतात, विचाराच्या पलीकडे होतात, ज्या गोष्टी तुम्ही कधी कधी आनंद असाही असतो की कुठली गोष्ट बघा, एखादा आपला मित्र असेल किंवा ओळखीचा असेल, जर त्या माणसाला ती गोष्ट त्याला हवी होती आणि भेटत नाही आणि भेटली, किंवा एखादा मुलगा खरंच डिझर्व करतो पेपरात, आपल्याला माहिती आहे आपल्या परिसरातला मुलगा आहे, खूप छान अभ्यासू आहे आणि त्याला खरंच त्याच्या जेवढी त्यांनी मेहनत केली तेवढे त्याला मार्क मिळाले, तर आपण सगळे बघा तो पेढा वाटा, बेटा माहीत होतं तू एवढं करणार, आपल्याला त्याचा आनंद अजून होतो. आपण कोणाला तरी सांगतो ते बघा आमच्या परिसरात ना हा हा अमक्यांचा मुलगा होता, ह्याचे ना एवढे एवढे मार्क होतो, खरंच आम्ही बघायचो ना एवढा त्याचा अभ्यास व्हायचा ना की काय सांगू तुम्हाला. असे एक एक जण असतात ना की खूप आनंद घेता आला पाहिजे. आनंद चराचरात आहे हो, आनंद प्रत्येक गोष्टीत आहे.
आपल्याला आनंद साजरा करायचा असतो. गाडी चालवताना फोन आला मित्रांनो, एक मिनिट हा. गाडी साईडला घ्यायला पाहिजे आधी. घरातून मालकिनीचा फोन आहे. फक्त घरातून फोन आले ना, मीच काय जगातल्या सगळ्याच माणसांना माहिती आहे, फक्त डिमांड असतात. झालं काम, भुर्दंड पडला एका फोनचा 500. समोर पोलीस मामा देखील आहेत, पण आपला कॅमेरा आत आहे, बघू. आणि काही आनंद खूप बेकार देखील असतात हो. एखाद्याचा आनंद एखाद्याचा जीव घेणं पण होतो. आता परवा एक जी गोष्ट घडली खूप निंदनीय, खूप खूप निंदनीय. म्हणजे ऐकण्याची पण मनामध्ये हे नव्हती, म्हणजे हिंमत होत नव्हती. आणि बोलण्याचं परत त्याच गोष्टीवर ना धाडस पण होत नाही. केल्या करणाऱ्याला कसं धाडस झालं, काय त्याचे विचार, हैवानी विचार, मनुष्यात राहून त्याचे एवढे घाण विचार. त्या एका लहान मुलीचं, जिला जग म्हणजे काय माहीतच नव्हतं हो. जग म्हणजे काय, या एवढ्या घाणेरड्या कृत्याला ती बिचारी बळी पडली. खरंच देव या बिचारीच्या आत्म्यास भगवान पंढरीनाथ पांडुरंग तिला त्यांच्याजवळ खूप सुखरूप ठेव. झालेल्या वेदना तिला आपण विचार करण्यापलीकडच्या आहेत. आपण फक्त भावपूर्ण श्रद्धांजली वाहू शकतो, कारण आपण खूप लांब आहोत. हा, पण तिच्या परिवारावर जो दुःखाचा डोंगर आज कोसळलाय त्या दुःखात आम्ही तिच्या सहभागी आहोत. ज्या मुलाने ज्यांनी कृत्य केलंय त्याला त्याची शिक्षा व्हावी यासाठी आम्हीही इच्छित आहोत. आमचा पाठिंबा आहे, झालंच पाहिजे. हा शिवरायांचा महाराष्ट्र आहे. इथे महाराजांच्या खरंच कुणाचा तरी एक व्हिडिओ होता सकाळी मी पाहिलेला, त्यांनी सांगितलेलं आणि खूप चांगलं त्यांनी एक रील बनवलेली की महाराजांचं शासन असतं तर भर चौकात त्याला काय केलं असतं, त्यांनी बरंच असं काही सांगितलेलं. पण नका ना रे, मी भरपूर वेळा व्हिडिओमध्ये सांगतो, माता, महिला म्हणजे माता, बहीण, मैत्रीण, त्यांना ह्या नात्याने बघा ना, तुम्हाला एवढे वासनेच्या बळी का जाता तुम्ही की तुम्हाला भान राहत नाही? अरे तुम्ही पाण्यात जर शौचालयाला बसला तर ते वरच येणार, दबून राहत नाही. कृत्य करण्याआधी हा विचार करा. आणि जेवढे माझे सबस्क्राईब बघत असतील, आया बहिणी बंधू वडीलधारे, सगळ्यांना सांगतो, आपल्या पोरांना आपण आधीपासून शिकवलं पाहिजे की बाबानू, परस्त्री माते समान, तिला तुम्ही मातेप्रमाणेच बघा. लहान असो तर 4 वर्षाची असो, ती माताच आहे आपली. ह्या विचाराने पोरांना, आपल्या पोरांना आपल्या घरात, मी म्हणतो आत्ताची कंडिशन अशी आहे ना की रोजच्या रोज नियम, मुलगा भेटला रोज झालं त्याला 4 गोष्टी नियमाच्या रोज सांगाच. त्यातला पहिला नियम, परस्त्री माते समान, देवधर्म आपले जपायचे, भाषा आपली जपायची आणि सर्वांशी प्रेमाने राहायचं. हे ठुसून ठुसून त्या पोराच्या डोक्यात घाला पाहिजे आपल्या, मुलगा असो मुलगी असो, प्रत्येकाच्या. कारण गरज आहे हो, गरज आहे. कुणाच्या घरी काही हो, आज ज्यांच्या घरी झाला त्या मुलीचं काय, त्या आई वडिलांची स्वप्न होती त्या मुलीबद्दल काय असतील आणि कळल्यावर त्यांचं काय झालं असेल. आपल्याला ऐकून बघून ते तिचा एवढा निरागस चेहरा, एवढी ती पोरगी छान फोटो पाहून आणि ते ऐकल्यावर त्या खाली लिहिलेल्या लाईनी पाहून मस्तकाची तार हलते हो, तार. हा करणारे आपल्याच माणसाच्या अवलादी आहेत का जनावराच्या? जनावर देखील त्या आपल्याच जनावराप्रमाणे सगळं करतो. असो, झालेलं कृत्य खूप निंदनीय, खूप वाईट आहे. बाळानू, जर कोण लहान असतील, माझ्या वयाच्या असतील किंवा लहान मोठे, सर्वांना मी सांगतो, हा देश, जिल्हा, राज्य, परिसर हे आपला आहे. आपण सर्वांशी प्रेमाने राहिलो पाहिजे, सर्वांना प्रेम दिलं पाहिजे. छोट्याशा गोष्टीच्या ह्याच्याने, सुखाच्या ह्याच्यात आपण आनंदाच्या एवढ्या मोठ्या ह्याच्यात घुसतो ना आनंद घ्यायला, की त्याचा विचार करणंही आपल्याला खूप भारी पडतं. चुकीचं कृत्य करण्याआधी ना 10 वेळा विचार केला पाहिजे.
खूप जास्त ट्रॅफिक आहे, कारण ते बँड्राला हे काम चालू आहे ना फ्लायओव्हरचं. ते आता फ्लायओव्हर मला वाटतं ह्याचा आहे कदाचित, मेट्रोचा आहे, त्याचं काम चालू आहे. त्यामुळे संध्याकाळी खूप ट्रॅफिक असतो मित्रांनो या जागेवर ना, भयान नको वाटतंय ना. पण काय करायचं, पापी पेट का सवाल है, आना पड़ता है, काम करना पड़ता है. आणि कामाशिवाय ऑप्शन नाही आपल्याकडे हो. आता तुम्हाला दाखवलं असतं मी कॅमेरा काढून, मी रनिंगमध्ये आहे. दुपारचे 3:45 वाजलेत. हा पूर्ण ब्रिज बघूया तरी, बघाच तुम्ही. हा बघा दिसतोय, इथे आयफोनचं स्टोअर आहे समोर, तिकडचा ब्रिज हा बीकेसीचा नवीन हायवेवाला. फुल ब्रिज जाम आहे, फुल खालपर्यंत गेले ट्रॅफिक. काय म्हणाल्याला, म्हणजे शासन रोड बनवतंय, सगळं करतंय आमच्यासाठी, पण ते काय आता कसलं ट्रॅफिक तुम्ही विचार करा. मी बोलण्यासारखं नाही, काही मुवमेंट असतील, पण या मुवमेंट कशाला की तो ब्रिज पूर्ण भरला गाड्यांनी. आणि काही लोक पार्किंग करतात, बोलायला गेलं तर त्यांना नाही, नियम हे आपल्यालाच आहे, तो आपल्या आपल्या सोयीसाठी आहेत. गाड्या जिथे पार्किंग आहे, जिथे नो पार्किंगचे बोर्ड आहे तिथे नका लावू ना. हा तुम्ही असाल बाबा मोठे भाई दादा ओळख, ठीक आहे, पण ते आपल्या घरी ठेवा ना. रस्त्यावर सायकल चालवणाऱ्याला पण तेवढाच अधिकार आहे आणि BMW घेऊन जाणाऱ्या माणसाला पण तेवढाच अधिकार आहे. कारण तुम्ही जरी टॅक्स भरता तरी तो कुठं ना कुठं टॅक्स भरतोच. आम्ही पण कशाही गाड्या लावायच्या, कशाही मोठ्या गाड्यांचे परवाने. एक ड्रायव्हर आहे म्हणून सांगतो, माझ्या जेवढे ड्रायव्हर लाईनीतले असतील ना सगळे तुम्हाला सांगतील काय त्रास होतो आम्हाला. म्हणजे एखाद्याचं हे असलं की आमची पूर्ण येऊन जाते. मुवमेंट वगैरे असली कुठली काय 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 की ड्रायव्हर बिचारा त्या ट्रॅफिकमध्ये अहो, तुम्हाला काय सांगू, कधी कधी एक नंबर जरी झाला आणि ट्रॅफिक लागला, गाडी खड्ड्यात गेली तर जीव वर खाली होतो ड्रायव्हरचा. तुम्ही म्हणाल काय बोलतोय मी, पण हे खरं आहे, मी आहे भोगतो म्हणून सांगतोय. ड्रायव्हरचं खूप बिकट आहे बिचाऱ्यांचं जीवन. चला, आम्ही आलोय आता BKC पर्यंत, ऑलमोस्ट पोहोचलोय. आता मला जरा मागेच गाडी थांबवावी लागते, कारण टायमिंग आमचा मॅडमचा 4:15चा आहे. त्यामुळे आज भेटूया, आज गंमत जमत खूप बोलूया आज. चला, रामकृष्ण हरी. मित्रांनो, बऱ्याच वेळानंतर एक वेळ मिळाला व्हिडिओ काढायला, कारण बिझी होतो. हे पहा, आता तुम्हाला उतरून दाखवतो मी, उतरून एक मिनिट. ड्रायव्हरची सिच्युएशन कशी होते बघा. इथे दिसतंय गाड्या आहेत, कोण नाही. इथे कोण नाही. ड्रायव्हरला जायचं तर जाणार कसा, कुठे जायचं, कुठे पार्क करायचं, अशा कंडिशनला गाडी कुठे सोडायची, अहो पूर्ण डोक्याच्या वर जातं कधी कधी. आणि इथे कोणच नाही आहे सांगायला. मी आलोय वर्ल्ड वन सेंटरच्या इथे. एवढी अवघड परिस्थिती असते ना कधी कधी की गाडी आणली कुठून आणि गाडी न्यायची कुठे ते पण कळायला भाग नाही. तर एक काम करूया, मी गाडी हळूहळू वर नेण्याचा प्रयत्न करतो परत, कारण गाडी ठेवणार कुठे, कोण सांगायला पण नाही ते. विराना खंडर वाटतं, एखादी जर नजर चुकली. पूर्ण भूत बंगल्यासारखाच झालं इथं. भूत बंगला पण परवडला. बघूया बाहेर उतरून कुठे दिसतंय का बघा. भूत बंगल्यापेक्षा डेंजर आहे. चला, मी नंतर करतो मित्रांनो.
किती वाजले? 11:30. असा टाईम असतो, नाही तर म्हणाल या लेट येतो. पब्लिक बघा मुंबई. एक्सिलेटर सुरू आहे, एक्सिलेटरवर जायचं आहे. आणि रात्रीचे 11:30, घरी जायला 1:30, 11:30, 1:30, 1:30 तर आरामात होणार. अशी स्टोरी असते आमची. तर तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग? कारण आता खूपच लेट होईल, परत एडिट करून टाकायचं आहे. मग भेटूया उद्या सकाळी. उद्या 1चा आमचा ड्युटीचा टाईम आहे. रामकृष्ण हरी, काळजी घ्या.